असाच मी जरा असा लोटला ना क्रॉस केली ना थोडी का जायची तो. दिनेश होते हाय विमान ना.
नमस्कार पब्लिक, स्वागत आहे आपल्या छोटेसे ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आपलं घर आहे नदीच्या ह्या साईडला आणि आपल्याला कायमचं जायचं त्या साईडला, कारण मित्रांनो जो मार्केट आहे, उदाहरणार्थ भाजीपाला किंवा हॉस्पिटल किंवा अदर कामासाठी मित्रांनो पलीकडे जायला लागायचं आणि आपण प्रवास करतो कायमचा आपल्या होडीने.
असाच मी जरा
तर गाईज, आज बघू शकता हा जो डॅमचा पाणी सोडलेला आहे तो धामणी डॅमचा पाणी आहे आणि तो थेट जातो कवडाच्या डॅममध्ये, पाटबंधाऱ्यांसाठी पुढे पुरवला जातो. तर आमचा प्रवास ह्या होडीने होतो. तर मी आज ठरवलं की ब्लॉगमध्ये आपण प्रवास नदीच्या पात्रातून कसे त्या साईडला जातो तर मी ते आज दाखवणार आहे. तर ब्लॉगला कंटिन्यू बघत राहा.
काय बाई
तर मित्रांनो, आपली होडी त्या जांबीशी होती आणि बाबाने होडीतील पाणी काढून वरच्या साईडला आणली. कारण एकच आहे मित्रांनो, जो पाण्याची गती आहे ती खूप आहे आणि आपण त्या खालती जाऊ शकतो. त्याच्यासाठी स्टार्टिंगलाच ही होडी आहे ती ह्या बाजूने आणायची आणि नंतर मित्रांनो आपण प्रवास करायला सुरुवात करायची. असे केल्याने मित्रांनो आपण जवळपास ह्या साईडला तरी निघू शकतो. आणि बघू शकता पाण्याचा वेग तर जबरदस्त आहे, त्याच्यामुळे असं करायला लागतं.
तशीच पोरी हो.
घरा जाव दादा, चला आता आपण निघूया.
असाच मी जरा असा लोटला ना क्रॉस केली ना थोडी का जायची तो. अरे त्या उलटाच चालला.
नाही थांब ना, मी आहे ना.
तेच त्याला सांग आपण ते एकटं ठेवून जाईल तर लगेच ते नाही तर. हा
जा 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 ना, जा घरा जा, घरा जा, घरा जा, घरा जा दादा, घरा जा, घरा जा. तुला इकडून वाहला कोणा? अ चल घरा जा, घरा घरा जा, घरा जा, घरा घरा जा, घरा. अ हा बघा दादा. <laughs> तर मंडळी अशा प्रकारे आपला नदीतून प्रवास व्हायचा होडीने. आणि दादा सुद्धा आलाय, त्याला मी तिकडूनच घरी पाठवलं पण ते ऐकत नाही. बाबू घरा जा, घरा जा
हा जा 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 होते हरे.
दादा.
जाऊन दे, जाऊन दे. नाही नाही त्याला काही करत. चल आपली चल.
<laughs> भांडण नाही करत ना
नाही तर नाही तो बारका आहे. हट जा हट. नो.
दादाचा एकच प्रश्न, कुठं पण गेला पाठी आहेस तो. एक तर साखळीने बांधून ठेवला तर नाही येत, बट मित्रांनो त्या साईडून पण जाईल असा वाटला, पण तो या साईडला पण आला. आता जिथपर्यंत मित्रांनो आपण जाणार तिथपर्यंत तो पिछा करायचा प्रयत्न करणार.
चल ते ते खालती चल.
इव्हिनिंगचा व्ह्यूज एन्जॉय करा मंडळी. आपला कोकणातील विभाग मित्रांनो कमी नाही बरं का, एकच नंबर आहे. कुठले पण मात देऊ शकतो. हम्म.
आला कुठं आहे?
त्याला तिकडचीच ना बाबा काय रे?
काय ते
अरे अरे अरे
नाही रे, खेळ रे म्हणतोय.
आहे ना
काय तिकडे तिकडे दाखव मला, तिकडे दाखव.
दादा. रात्रीचे नऊ वाजले मित्रांनो, तिकडून वळलो तोपर्यंत त्या होडीशीच होता दादा. आणि आम्ही जशी होडी इकडून आणली तसा तो पळून आला. तर असा आमचा दादा आहे. चलो चल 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 चल. हो, छोटासा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय मित्रांनो.